नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील लिपिक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये जाचक अट जी होती शैक्षणिक पात्रतेची, ती आता अट रद्द करून सुधारित जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकतात, सुधारित जाहिरात, सामान्य प्रशासन विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका. तर मित्रांनो, सुधारित जाहिरातीमध्ये कोणते बदल करण्यात आले आहेत ते आपण पाहूयात. जे प्रथम प्रयत्नात ग्रॅज्युएशन उत्तीर्ण होण्याची जी अट होती ती रद्द करून आता सुधारित जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यामध्ये karyakari sahayak पूर्वीचे पदनाम लिपिक या पदासाठी एकूण एक हजार आठशे शेहेचाळीस रिक्त पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता. ते मित्रांनो, ज्या उमेदवारांनी अगोदर अर्ज केले आहेत त्यांच्यासाठी इथे विशेष सूचना आहे, तुम्ही पाहू शकतात. दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वृत्तपत्रात व बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत karyakari sahayak लिपिक या पदासाठी परीक्षा शुल्क ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, ज्या उमेदवारांनी अगोदर अर्ज केला आहे त्यांच्यासाठी अर्ज करण्याची आवश्यकता नाही आहे असं इथे सांगितलेलं आहे. आणि परीक्षा शुल्क पण भरण्याची आवश्यकता नाही आहे, त्यांना डबल फॉर्म भरण्याची गरज नाही, तो फॉर्म सबमिट झाला आहे. त्यानंतर जे नवीन उमेदवार आहेत त्यांना इथे नवीन पद्धतीने ऑनलाईन अर्ज करायचा आहे असं त्यांनी सांगितलेले आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकतात, पदाचे नाव आहे karyakari sahayak. इथे वेतन श्रेणी जी आहे ते पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. भरावयाच्या जागा आहेत एक हजार आठशे शेहेचाळीस. गट क चं हे पद आहे. यामध्ये इथे कॅटेगरी वाईज इथे जागा दिली आहे, तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, सुधारित शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण जाणून घेऊयात. karyakari sahayak लिपिक या पदाची अर्हता जी आहे ती पुढील प्रमाणे आहे. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचं वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. इथे प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची अट रद्द करण्यात आली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये दुसरी जी अट आहे ती उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांची मराठी व शंभर गुणांची इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावा. आणि तिसरी जी अट आहे ती उमेदवाराची शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तीस डब्ल्यू पी एमचे टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराजवळ M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database, software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे असे त्यांनी या शैक्षणिक अर्हतेमध्ये सांगितलेलं आहे. तेच मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक तुम्ही पाहू शकतात. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी लिंक सुरू होण्याची दिनांक जी आहे ती एकवीस नऊ दोन हजार चोवीस पासून ते अकरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत आहे. जवळपास मित्रांनो एक महिन्याचा वेळ देण्यात आलेला आहे. इथे सप्टेंबरपासून ऑक्टोबरपर्यंत तुमच्याकडे अर्ज भरण्यासाठी वेळ असणार आहे. परीक्षा शुल्क जे आहे तुम्ही पाहू शकतात. आराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारांना एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये आहेत. वस्तू व सेवा करसह इथे फी असणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शैक्षणिक अट होऊन नवीन शैक्षणिक अटची जाहिरात सुधारित जाहिरात प्रसिद्ध झाल्याबद्दलची. तर मित्रांनो, या संदर्भात मी डिटेल व्हिडिओ ब-, बनवलेला आहे, त्यामध्ये सर्व सांगितलेलं आहे. एक्झाम पॅटर्न काय आहे, सिलेबस काय आहे, वयोमर्यादा काय आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी तुम्हाला सजेशन बॉक्समध्ये तो व्हिडिओ देत आहे. मित्रांनो, ही माहिती होती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सुधारित जाहिरात प्रसिद्धीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.